आज पर्यंत माझा बाप नाही सुधरला तो पण दारुडाच आहे वाह किती मजा येते ह्याला प्यायला आज माहित झालं मला माझा बाप इतकी दारू का पितो हरामखोर पिदोड्या कुठल्या इथं बसून दारू पिया लागलाय सॉरी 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 मारू नका सॉरी शाबास आता आपली चूक मानलीच ना बरोबर आता ह्या पुढून लपून दारू पिऊस नको ठीक आहे पप्पा पासून दारू लपून नाही तुमच्या समोरच पिणार <laughs> मी हे विचारते काय झालंय तुम्हा दोघांना आणि कशाला भांडा लागलाय <laughs> विचारतेस म्हणून सांगतोय तुझा हा नालाय काट्या दारू प्या लागलाय दारू पंड्या हरामखोर शेवटी बाबाच्या हातावर हात मारलास आणि हन हन, दोन बाटल्यावर बाटल्या पित आहे कुठला एकच उपाय आहेगीन करून टाकूया अगं ये भवानी तुझं तो टोस्क बिस्क बिघडलंय की काय हे काय उपाय आहे हे काय चांगलं उपाय आहे दारू पिऊन बायकोला मारीन नीट कसा होणार मी सांगत आहे ना जेव्हा डोक्यावर बसून काय भारी आड्या ग तुझी मस्त बोललीस चल लवकर जाऊन लगीन करून येऊया तुला तर भारीच वाटणार गप्प बस अजून तू लहान आहेस तुझं लगीन होऊ शकत नाही पा आता तर मी दारू तेव्हाच सोडणार जेव्हा माझं लगीन करणार घराची जिम्मेदारी आली की दारू आप आप सोडेन अरे अजून कस काय करून देऊ ठीक मी स्वतःच आपलं लगीन करून घेईन लगीन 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 वेळ लागलाय काय तुला काय म्हणाय रे जो वेळा असतो तोच लगीन करतो की काय तुने का निकालगीन केलं मग हे पण वेडे मजा ह्या येणार नाही मी सांगते ना तुला बंड्या जा कर करलगीन आणि असली भारी सुनान जी रूपवती आणि गुणवत्ती असायला पाहिजे मी हे अजिबात होऊ देणार नाही हे लहान आहे आपण फसणार आता ते मला काय सुद्धा माहित नाही मी चाललो अलग इन करायला आता बायको घेऊनच घरी येणार अरे बंड्या थांब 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 बाकी तर देऊन जा अरे काका तुमची मुलगी कुठे को आहे कोण आहेस रे तू डायरेक्ट माझी मुलगी विचारा लागलायस कोण आहेस रे तू तुला माहित आहे कुणाच्या घरी आलायस मुलगी असली तर बोलावा जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे काय काम आहे रे तुला मला आजच्या आज लगीन करायचं आहे म्हणून मी प्रत्येक घरात जाऊन मुलगी बघतोय मला असं वाटत सर ह्याचा नाही आहे खोळा खोळा आहे मग बाहेर इथून अहो खुळा नाही आहे मी तुमच्या मुलीला बोलवा मंगलसूत्र माझ्या खिशातच आहे तुला माहित हे कोण आहेत त्यांच्या मुलीच्या विजयी जरा विचार करून बोल अहो कोणी पण असू दे मला फक्त यांच्या मुली बरोबर लगीन करायचं आहे अरे ये, तुला मरायचं आहे काय काय जीव वाचवायचं असेल तर पळ इथून पटकन धमकी दुसऱ्यांना द्या असल्या माणसांना मी खिशात ठेवतो मुलीला बलवा पटकन मी होणार जाऊया यांचा आज तर तू माझ्या हाताने नक्की मरणार हे बघा मी एका मिशन वर निघालोय आजच्या आज मला लगीन करायचं आहे मग काय रे फाड्या लगीन करण्यासाठी कुणाच्या पण घरात घुसणार की काय <laughs> मला चॅलेंज करताय आता मी पण ह्याच घराच्या मुलीची लगीन करणार <laughs> अरे, अरे हे कर्नल साहेब आहेत कर्नल साहेब शहरात सर्वात खतरनाक माणूस तुला एक गोळी मारायला एक मिनिट सुद्धा लागणार नाही आमची आब्रू काढतोस कोण हाय हा खोळा नालायक वेडा मुलगा कुणास्ठा कुठून कुठून येतो गुखाऊन तुझा तिकडे उभारा पळू देऊ नको स्याला अहो काका ऐका ना मला करायचं आहे मग मी काय करू माझ लगिन लावून की <laughs> अरे काट्या पहिल्या लग्नाच्या लायकीचा हो? अहो बघा कालचा मुलगा येऊन बायको मागतय बायको आणि एका मुलीच्या बापाशी बोलत जा तर तेच बोला लागलोय ना तुम्ही आपल्या मुलीशी माझ लगीन लावून द्या की मग ही कोण आहे हिच्याशी माझ लगीन लावा मी हिच्याशी पण लगीन करण्यासाठी तयार आहे अरे ये हराम खोर असला विचार सुद्धा करू नकोस माझी बायको आहे ती माझी बायको अरे देवा हे कसले दिवस आले वाचवा मला अहो काका मी तर तुमच्या बायको बरोबर पण लगीन करायला तयार आहे अरे ये हराम खोर असं पण कुठं होते काय काय बोलतोस खुळ्या वाणी हिच लगीन माझ्याशी झालंय मग काय झालं माझ्याशी पण लगीन होईल की हिच मी पटकन इथून तुला प्रेमाने सांगतोय ऐक ही बायको मला द्या आणि तुम्ही दुसरी घेऊन या ती विगडालू मूल आहे हो लाज लज्जा काहीच नाही की हला पहिला पटकन इतून आज जा तुला बघूनच तर नियत बिघडली आहेची हा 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 हिला कुठे पाठवत आहे मी तर खिशात मंगलसूत्र आणि सिंदूर घेऊनच फिरतोय असं काय मग तर तुझं लगीन करावंच लागणार बाबा काका काका काय हो तुम्ही तर माझी मदत करा मी कुठे पण गेलो बघा सगळ्यांनी मला कुठूनच काढलंय <laughs> अरे ये हरामखोर बिन विचारता माझ्या घरा खुसलायस आणि माझ्याकडे मदत पण मागतोस अहो काका मला आजच लगिन करायचं आहे इमर्जन्सी मध्ये तुम्ही हिच्याशी माझं लगिन लावून द्या अरे देवा माहित नाही तू पण कसले कसले चमत्कार करतो काय झालं काका माझ्याशी काही चूक झाली काय सांगा मी पटकन पळून जातो नाही नाही तुने रे, तर माझ्या मनाच सांगितलं रे बाबा थट्टा तर नाही करत ना माझ्याशी दोन जागी माझी चांगलीच थट्टा झाली नाही रे मुला नाही माझ्या मुलीसाठी एक योग्य मुलगा शोधत होतो बघ तू परफेक्ट भेटलास बघ म्हणजे म्हणजे तुम्हाला मी पसंत आहे तुम्ही लग्नासाठी तयार आहात मी बघ माझ्या या मुलीला घेऊन सगळ्या तालुक्यात फिरून आलो कोणीतरी हिच्याशी लगीन करा पण कोणी सुद्धा लगीन करण्यासाठी तयार नाही झाला कोणी का तयार झाले नाही सुंदर तर आहे फक्त थोडीस पोट मोठा आहे मी तर हिच्याशीच लगीन करणार जर तुला काय आहे ते सांगितलं ना तर तू पण लगीन करणार नाहीस ध्यान आहे काका मी शपथ घेतो मी लगीन करीन तसं पण संध्याकाळपर्यंत घरी बायको घेऊनच जायचं आहे आपल्या आप बाबाला चांगला धडा शिकवणार आहे मी बघू विचारूस रे बाळा मी माझ्या नजरेसमोर इथं संसार बघणार आहे तू ऐकलंस की मोडून जाईल अरे काका मीने शपथ घेतली मी संध्याकाळपर्यंत घरात बायको आणणार ते मी सांगा काय आहे ते लग्नाच्या आधी माहित नाही कुणाबरोबर तोंड काळा करून आई पाच महिन्याची माझ्या होणाऱ्या बाळाला बाप भेटला शाबाश बाळा मी तुझ्यासारखा सारखा चांगला मुलगा नाही बघितला सगळं माहीत असून पण तू हिच्याशी लगीन करण्यासाठी तयार आहे अहो काका जसे जाणाऱ्याला कोणी अडवू शकत नाही तसे येणाऱ्याला पण कोणी अडवू शकत नाही हे देवा काय भारी जावई दिला आहेस तुम्हाला ह्या कंडिशन मध्ये सुद्धा लगीन करण्यास तयार आहे हो आता पाठवा हिला माझ्या बरोबर ठीक आहे ठीक आहे घेऊन जायला तुझ्या बरोबर माझी संकट तर टळली मी घेऊन आलो तुझ्यासाठी सून अरे हराम खोर बंड्या एवढ्या मोठ्या पोटाची सून शब्बास बाळा शाब्बास माझ्या चिरकुट्याने सून आणली असून दसे मीने सांगितली होती तशीच आहे बघ रुपती आणि गुणवती आई आज तुझा होणार नंतर फक्त आणि सांगितली होती ही पाच महिन्याची गर्भवती सुद्धा आहे काय पडायला काय झालंय उठ पटकन सुनेच ग्रह प्रवेश करून घे उठ नाही अरे हिला तर अटॅक आलाय अटॅक हि तर मी वाटत चल बायको पळे इथून पटकन हो हो चला पळा माझ्या स्वामी धरा त्या हरामखोरांना अरे बंड्या देवा? कुठ पळून चाललंय भाड्या